तृतीयपंथी समाजातील कायमच दुर्लक्षित राहिलेला हा घटक. तृतीयपंथ्यांनाही समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकारच्या माध्यमातून कायमच वेळोवेळी प्रयत्न केले जातात, पण समाज त्यांना किती स्वीकारतो हाही प्रश्न कायमच अनुत्तरित आहेत. नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाण्यातील आपण आज अशा ताईला भेटणार आहोत जिने स्वतःच्या पायावरती उभं राहत तृतीयपंथी समाजासाठी जे आहे ते एक आदर्श समोर ठेवलेला आहे. करीना आडेताई आपल्यासोबत जोडलेल्या आहेत. त्या ठाण्यामध्ये ही ई रिक्षा चालवतात आणि समाजातील अनेक तृतीयपंथी ज्या महिला आहेत, जे बांधव आहेत, त्यांच्यासाठी ते आदर्श ठरत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, सर्वप्रथम तर तुमचं खूप खूप कौतुक. मुंबईच्या पहिल्या तृतीयपंथी आपण टॅक्सी ड्रायव्हर होतात. कोरोनाचा काळ गेला, आता पुन्हा एकदा एक नवी सुरुवात केलेली आहे, काय सांगाल?
अ, नमस्कार महाराष्ट्र. अ, मला म्हणायचं आहे की मी पहिलीसुद्धा एक महाराष्ट्रासाठी स्पेशली ट्रान्सजेंडर कम्युनिटीमधून टॅक्सी चालक राहिले आणि अ, ती टॅक्सी चालक म्हणजे कॅब होती आपली कॉल सेंटरमध्ये चालणारी येल्लो नंबर प्लेटची. आणि मी कॉल सेंटरला T C Tata concern service तिकडे मी सात वर्ष पिक अँड ड्रॉपचं एम्प्लॉईज लोकांना सर्व्हिस केलं आहे. माइंड स्प्रेस ऐरोलीसुद्धा मी अ, तीच सर्व्हिस दिली आणि लॉकडाऊन लागलं, लॉकडाऊनमुळे मी जॉबलेस झाले आणि जॉबलेस झाल्यानंतर जो मला स्ट्रगल करावं लागलं अ, नोकरीसाठी, म्हणजे मी नोकरी बघत होती की कुठे मला स्वतंत्र घरगुती लोकांनी जरी मला ऑफर दिली की तू आमच्याकडे येऊन तू नोकरी करू शकतेस का, तरी मला सा मी हॅप्पी होती की मी काम करायला तयार होती की कुठेतरी मला रोजगार मिळावं, एक वीस पंचवीस हजार पगार मिळावं आणि त्याच्यामधून माझं उदरनिर्वाह व्हावं असं मी प्रयत्नात होती. पण मी दारोदार भटकली कुठे कुठे, माझ्या चांगल्याच ओळख आहेत मी सगळीकडे, कारण की मी ठाण्याची आज पंचवीस वर्षापासून रहिवासी असल्यामुळे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आवर्जून हजेरी लावत असते. अ, अपमानित झाली तरी चालेल, अ, गोडवाचं welcome झालं तरी माझ्यासाठी ते हॅपीनेसच असायचा, पण आवर्जून हजेरी लावणे हे माझं कर्तव्य पूर्ण पार पाडायची. I like a general पॉप्युलेशनचं जीवन जगणे, जसं जनरल पॉप्युलेशन जगतात त्यांच्यासारखं जगणं मला खूप आवडतं मनापासून, की मी पण सर्वसाधारण व्यक्तीसारखं जगावं. आ, हे माझं पहिल्यापासूनच उद्देश आहे की मी स्वतःहून कमवावं, स्वतः व्यवस्थित राहावं, न टाळ्या वाजवता जगावं, असं हे माझं छंद म्हणलं तरी चालेल. आ, म्हणजे जरी मी ट्रान्स असली तरी मला जनरल लाईफ जगायला खूप आवडतं मनापासून. आणि त्याच्यानंतर मी जॉब प्रयत्न भरपूर केले, कुठेही जॉब मला मिळाला नाही. प्रत्येक क्षेत्रात गेले, प्रत्येक माझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमधले वरिष्ठपासून खालच्या लेवलपासून वरच्या लेवलपर्यंत मी पोहोचले, पण कुठेही असं मला आधार मिळाला नाही की हा welcome, इथे तुला काम आहे या हे काम तुला. माझं प्रोफेशनल ड्रायव्हिंग असल्यामुळे मी पहिला ड्रायव्हिंगच प्रोफेशनल निवडत होते होतापर्यंत, कारण की माझा तो प्रोफेशनल होता, पण कुठेही मला आधार मिळाला नाही. त्याच्यानंतर मी असं केलं की चला आपण एक काम करूया की एक अ, नवीन काहीतरी गाडीचा उद्योग म्हणून पी एम मोदी सरकार, जे आपले पंतप्रधान मोदींची पी एम मुद्रा लोन आहे, त्या लोनविषयी मला कळालं. तर मी बोलली चला की आपण त्या लोनसाठी प्रयत्न करूया आणि त्या माध्यमातून काहीतरी टेन लॅक्स काय अमाऊंट आहे त्याच्यातून मी पुन्हा आपलं रोजगार उभारू शकते. गाडी स्वतंत्र घेऊन ती गाडी मी पुन्हा कॉल सेंटरला चालवून मी स्वतःच उभी राहू शकते, हाही स्वप्न मी बघितलं. पण त्यातही मी सक्सेस झाले नाही, कारण की मी सगळीकडे दोन तीन बँक ट्राय केले, पण बँकांनी माझ्याकडून डॉक्युमेंटरी रिकवर करून घेतलं, सगळं पेपर्स वर्क करून घेतलं. पण लास्ट मुमेंटला मला तर स्वतःला असं कळालं रिस्पॉन्स की तुम्ही ट्रान्स आहेत म्हणून तुम्हाला अ, ही लोन होऊ शकत नाही.
बापरे,
त्यांनी मला तोंडाला तोंडाने बोलले नाही, पण म्हणतात ना एक लँग्वेज आपलं, येस, मला समजून गेली मी की यांचं मी ट्रान्स आहे म्हणून हे मला लोन करत नाही आहे म्हणून.
अप्रत्यक्ष.
मग त्याच्यानंतर एकेकाळी असं झालं की असं जसं मी रोजगारसाठी फिरत होती, दारोदार भटकत होती, मग तसंच मला या संस्थेविषयी कळालं. म्हणजे अ, एक लगेच कळालं. आपल्या लोकमतच्या प्रज्ञा म्हात्रे अ, लो- पत्रकार आहेत आणि ते आज किती वर्षापासून मला बहीण मानलेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आवर्जून अ, विचारपूस करत असतात, कशा आहेत ताई, तुम्ही काय करतात, तुमचं कसं चाललंय वगैरे, आणि नक्कीच मी तुमच्यासाठी काही ना काही प्रयत्न करेन, असं त्यांचं माझ्यासाठी नेहमीचा प्रवास असायचा. आणि त्यांनी मला अम, माझं अजून एक स्वप्न होतं की मी एस टी जे टी एम टी आपल्या ठाण्यामध्ये धावते, तोही प्रयत्न माझा होता, तेही माझं स्वप्न होतं की मग माझ्या ठाणेकरांना माझ्या सेवा द्यावी म्हणून, ड्रायव्हर म्हणून, कारण की मी येस बस ड्रायव्हर म्हणून पण माझं स्वप्न होतं.
बस ड्रायव्हर
माझ्याकडे बॅच सुद्धा आहे, हेवी लायसन्स सुद्धा केली मी. मी केली म्हणजे हे कोणी केलं, प्रज्ञा म्हात्रे ताई आणि त्या आर टी ओच्या हिमांगी पाटील मॅडम काहीतरी, त्यांच्या माध्यमातून मला बॅच आणि हेवी लायसन्स करून मिळालं. पण तेही मी प्रत्येक डेपोला जाऊन सर्च केले, तिकडे गेले, विचारपूस केली, तिकडे सुद्धा असं काही ना काही कारण दाखवून मला अ, ढकलल्यात सारखं केलं की नाही ठीक आहे बघूया असं तसं वगैरे वगैरे. अ, तिथेही मला निगेटिव्ह प्रश्न मिळालेत. मग असंच मी भटकत भटकत एक दिवस मला अचानक अ, प्रज्ञा म्हात्रेंनी अ, समर्थ भारत व्यासपीठ यांच्याकडे माझं रेफरन्स केलं आणि अ, मला बारा वाजता मिस्टर भट्टू सावंत सरांचं फोन आलं रात्रीचं बारा वाजता की अ, तुम्ही करीना आणि वगैरे असं. तर मी बोलली हां सर मी करीना बोलते, नमस्कार बोला. तर बोलते मा प्रज्ञा म्हात्रेंनी तुमचा नंबर दिला आणि असं असं आहे, तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्ही ऑफिसला या, सिग्नल शाळेला या. तर आवर्जून मी दुसऱ्या दिवशी आली सिग्नल शाळेला आणि जेव्हा मी सिग्नल शाळेची पायरी चढत होती तेव्हाच मी पूर्ण अशी पॉझिटिव्ह एनर्जी माझ्यामध्ये आलेली, अचानकच कशी काय मला माहिती नाही, शंभर टक्के पॉझिटिव्ह एनर्जी आलेली. मग मी जशी त्यांची पायरी चढली, मी गेले, सरांसमोर बसले, सरांनी मला थोडंसं माझं ओळख करून घेतली, विचारून घेतलं आणि लगेच क्विक सरांनी डायरेक्ट मला सांगले की एक उद्या काम कर, एक आपला कचरा गाडी वगैरे चालू आहे, तू तिकडे जा आणि गाडी चालव.
सध्याची तू गाडी स्टार्ट कर, चालव, तुला मी वीस हजार रुपये पगार देतो आणि काम स्टार्ट कर. आणि रिक्षाविषयी माहिती दिली. रिक्षाचा आपण पुन्हा बघूया, कारण की ते प्रोसिजर थोडंसं लांब आहे, त्यामुळे सध्या घरात न बसता रोजगार चालू कर म्हणून. तर मी धन्यवाद म्हणते समर्थ भारत व्यासपीठांचं. आज त्यांच्यामुळे माझ्या चेहऱ्यावर हसू पुन्हा आलंय आणि आज मी भर समर्थ भारत व्यासपीठामुळे आज माझ्या ठाण्या से शहराला मी सेवा देऊ शकते. जो माझं स्वप्न आहे की ठाण्यामधल्या लोकांना मी सेवा देण्यात यावी. जरी मी ट्रान्स असली म्हणून काय झालं, पण मला तर असं वाटतं माझ्यामध्ये कुठेही मला काही कमी वाटत नाही. कुठल्याही क्षेत्राला तुम्ही आम्हाला ढकलाल, आम्ही तिकडे सक्षम आहोत, हे नक्की शंभर टक्के मी खात्रीने सांगू इच्छिते तुम्हाला महाराष्ट्राला.
आता आता कसा अनुभव भेटतोय लोकांचा रिक्षातून प्रवास करताना? अनेक लोक तुमच्याशी बोलत असतील, कसा अनुभव भेटतो?
येस येस तर आता जेव्हा मी रोडवर चालत असते तर प्रत्येक लोक जिथे मी कुठल्याही स्टँडवर उभी आहे, कुठे पार्किंगमध्ये उभे आहे, तर आवर्जून माझे बहिणी लोक, भाऊ लोक येतात आणि मला कॉंग्रॅच्युलेशन सांगतात, फोटो काढतात माझ्याबरोबर, व्हिडिओज बनवतात आणि जे आजपर्यंत प्रवासी म्हणून माझ्या गाडीत बसलेत तर खूप छान कमेंट्स करतात की तुम्ही खूप चांगलं करताय, काहीतरी आगळं वेगळं करताय आणि असंच तुम्ही या प्रवाहामध्ये राहा, अशी मला कमेंट्स येतात.
एक शेवटचा प्रश्न विचारू इच्छितो. तृतीयपंथी म्हटलं तर समाजात बरेच वेगवेगळे विचारधारा तर आहेच, परंतु महत्त्वाचा विषय असा आहे की तुम्ही जशी हिंमत केली तशी हिंमत करायला बरेच जण घाबरतात. व्यवसाय क्षेत्रात उतरायचं म्हटलं किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा म्हटलं तर ते घाबरतात. अशांना आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
ॲक्च्युअलमध्ये मी माझी जे तृतीयपंथी कम्युनिटी आहे, ज सर्वसाधारण कम्युनिटी सारखीच आहे, आगळी वेगळी काहीच नाही आहे. फक्त एवढं आहे की बरेचसे असे लोक आहेत, कम्युनिटीचा आकडा जर तुम्ही घेतला तर एक आपण साधारण पकडूया वन लॅक्स या त्याच्यावरती पकडूया, तर त्याच्यामधून बरीचशी अशी कम्युनिटी आहे आणि जे आजचे नवीन जनरेशन आहे येणारे तृतीयपंथी कम्युनिटीमधून बिलॉंग करणारे, त्यांना तर मे बी मला असं वाटतं की पूर्ण चांगलं व्यवस्थित राहणं आवडतं, काहीतरी नोकरी क्षेत्रात कामं करावं, ऑफिसेसमध्ये कामं करावं असं त्यांना आवडतं.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि पहिलीची ही जुनी लोकांना असं काही लोकांना शंभर टक्क्यामधून पन्नास लोकांना असं वाटतं की आम्हीही काहीतरी करावं म्हणून. तर मी आमच्या कम्युनिटीकडून मी एवढं सांगू इच्छेन की फक्त तुम्ही आम्हाला तुमचा हात द्या, आम्ही तुमचा हात पकडायला तयार आहोत आणि तुमच्या सह चालायला तयार आहोत.
ठाणे शहरातल्या पहिल्या तृतीयपंथी महिला रिक्षा चालक ज्या आहेत त्या करीना आडे मॅडम यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि हा संपूर्ण प्रवास कसा होता त्यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना सांगितलं आहे. ठाणे शहरातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हला फॉलो करा.